Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short twenty news. महापालिका झेडपींच्या निवडणुकांबाबत तारीख पे तारीख सुनावणी आणखी पुढे.
या बातमीपत्राचे प्रायोजक.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
महाराष्ट्रातील महापालिका, जिल्हा परिषद तसंच पंचायत समितीच्या निवडणुका कधी होणार याकडे राज्याचं लक्ष लागलंय. गेल्या तीन वर्षांपासून सर्व ठिकाणी प्रशासकीय कारभार सुरू आहे. लवकरच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेऊ आणि कोर्टातील विषय देखील संपवू अशा वल्गना विविध मंत्र्यांनी केल्या. मात्र याबाबत यश येत नाही. ओबीसी आरक्षण याबाबत आज सुप्रीम कोर्टात सुनावणी होणार होती, मात्र ही सुनावणी पुन्हा पुढे ढकलण्यात आली आहे. आता चार मार्च रोजी यावर सुनावणी होणार आहे. सुप्रीम कोर्टात देखील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सुनावणीबाबत तारखांवर तारखा पडत आहेत. त्यामुळे निकाल कधी लागणार याची उत्सुकता भावी मेंबर होणाऱ्यांना लागली आहे. आमदार निवास व्यवस्था समितीच्या अध्यक्षपदी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आमदार सचिन कल्याण शेट्टी यांची केली नियुक्ती. खासदार प्रणिती शिंदे म्हणाल्या, Solapur ची विमानसेवा सुरू करण्याबरोबरच I T park सुरू करण्यावर माझा पाठपुरावा. Solapur जिल्हा उद्योग केंद्रांच्या वतीनं सत्तावीस फेब्रुवारी रोजी सकाळी दहा ते दोन या वेळेत वालचंद कॉलेजमध्ये होणार बेरोजगार उमेदवारांसाठी रोजगार मेळावा. सोलापुरातील अक्कलकोट रोड एमआयडीसीमध्ये असलेल्या Solapur जिल्हा यंत्रमाग धारक संघात चार मार्च रोजी विभागीय हस्तकला स्पर्धेचं आयोजन. जास्तीत जास्त विणकरांनी सहभागी होण्याचं आवाहन. बारामती आणि परळी या ठिकाणी होणार नवीन पशुवैद्यकीय पदवी महाविद्यालय. सहाशे बहात्तर कोटी रुपयांच्या विविध कामांना मंत्रिमंडळानं दिली मंजुरी.
आज का ज्ञान सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले बारह सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events जुड़े Solapur.
स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीची आजची सुनावणी पुढे ढकलली. सरकारच्या वतीनं तुषार मेहता यांनी चार मार्चला सुनावणी घेण्याची केली विनंती. संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुखांचं अन्नत्याग आंदोलन सुरू. सरकार प्रकरण गांभीर्यानं न घेतल्यास पाणी सोडण्याचाही दिला इशारा. एकोणीसशे चौऱ्याऐंशीच्या शीख विरोधी दंगली प्रकरणात काँग्रेसचे माजी खासदार सज्जन कुमार यांना जन्मठेपेची शिक्षा.
अभिनेता गोविंदा आणि पत्नी सुनीता आहुजा यांच्या नात्यात बिघाडी, लग्नाच्या सदोतीस वर्षांनंतर घटस्फोट घेणार असल्याची चर्चा. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपल्या मंत्र्यांसह प्रयागराजमधील त्रिवेणी संगमावर केलं पवित्र स्नान. मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी केलेल्या नियोजनाचं केलं कौतुक.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, सहा एअरबॅग आणि सहा रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज पंचवीस पॉईंट दोन किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त सहा लाख एकोणपन्नास हजारांपासून सुरू होते. यासोबत L E D rear lamps, U S B चार्जरसह rear A C vent, wireless mobile charging, Naveen engine असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi Road, Solapur.
Jayant Patil Rashtrawadi सोडणार असल्याची चर्चा जोर धरू लागल्यात. भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि जयंत पाटील यांच्यात मध्यरात्री झाली भेट. दोन्ही नेत्यांमध्ये तासभर झाली चर्चा. मस्साजोग ग्रामस्थांचं आंदोलन पाहून खूप दुःख होतंय. तीन महिने होत आले तरी सरकारला एक आरोपी पकडता येत नाहीये. अंजली दमानिया यांचा सरकारवर टोला. मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली Maharashtra विधिमंडळ समित्या जाहीर. सार्वजनिक उपक्रम समितीच्या अध्यक्षपदावर भाजप नेते राहुल कुल यांची निवड. मंत्री धनंजय मुंडे तिसऱ्या मंत्रिमंडळ बैठकीलाही गैरहजर, पण पशुवैद्यकीय महाविद्यालयासाठी निधी मंजूर केल्याबद्दल मुख्यमंत्र्यांचे सोशल मीडियावर पोस्ट करून मानले आभार. इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांना धमकी, ब्राह्मण द्वेष पसरवण्याचा आरोप. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं नाव घेत घरात घुसून मारण्याचा दिला इशारा.
लग्नाच्या बस्त्यासाठी व्ही आर पवार सारीजच सर्वोत्तम. स्त्री सौंदर्य फुलवणारे सर्वात मोठे रेशमी व डिझायनर साड्यांचे वस्त्रदालन. डिझायनर ब्रायडल शालू, डिझायनर वर्क सारीज, डिझायनर लाचा, ब्रँडेड सिंथेटिक साड्या, डिझायनर ब्रायडल कंची and Paithani. V R Pawar sarees private limited. घरगुती साडी विक्रेत्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग. पत्ता दोनशे पंच्याहत्तर चाटी गल्ली, Solapur. फोन शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस शहाण्णव, दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
संभाजी महाराजांशी सर्व जाती धर्माच्या लोकांनी दगाफटका केला, केवळ ब्राह्मण मुस्लिमांना दोष देऊन उपयोग नाही. ज्येष्ठ लेखक विश्वास पाटील यांची प्रतिक्रिया. स्कूल बसेसच्या वाहतुकीसाठी नवी नियमावली लागू करणार, मंत्री प्रताप सरनाईक यांची माहिती. एक सदस्यीय समितीची नियुक्ती. आठ मार्चला बीड जिल्ह्यात काँग्रेसची सद्भावना पदयात्रा, नऊ मार्च रोजी मेळाव्यानं होणार समारोप. प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांची माहिती.
जानेवारी महिन्यात आरबीआयनं खरेदी केले तीन टन सोने. अस्थिर वातावरण आणि रुपयाची कमजोरी यामुळे खरेदी वाढली. Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.